नमस्कार मित्रो हो मित्रो हो यावर्षी शेतकऱ्यांना दुष्काळाला सामोरं जावं लागलेलं आहे आणि या दुष्काळामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न घेता आलेलं नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे, तो म्हणजे घेतलेलं कर्ज हे कसं फेडायचं. तर मित्रो हो, या पीक कर्जासंदर्भात शासनाने एक महत्त्वपूर्ण दिलासादायक शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे. तर काय नेमका निर्णय घेतलेला आहे, या संदर्भात शासनाने काय नेमकं परिपत्रक जारी केलेलं आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्र हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्र पाहूयात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पीक कर्जाच्या वसुली संदर्भात शासनाने काय नेमका निर्णय घेतलेला आहे. तर मित्रो, एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने घेतलेलं हे शासन परिपत्रक आपण या ठिकाणी पाहू शकता. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ व दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये तसेच इतर तालुक्यांमधील एक हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती देण्याबाबत शासनाने हे शासन परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. मित्रो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग मदत व पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील ज्या महसुली मंडळांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबत निर्देश दिले आहेत. मित्रो, या परिपत्रकान्वये सूचित करण्यात येते की संदर्भाधीन वाचा क्रमांक अनुक्रमांक पाच येथील नमूद केलेल्या दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे तसेच संदर्भाधीन वाचा अनुक्रमांक सहा येथील नमूद केलेल्या दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप दोन हजार तेवीस हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती व अल्प मुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने व्यापारी बँकांनी, त्यामध्ये सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस असल्याने वरील प्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक सतरा दहा दोन हजार अठरा रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे. तसेच खरीप दोन हजार तेवीस हंगामातील दुष्काळ घोषित केल्याचे आदेश दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील सहा महिन्याच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. खरीप दोन हजार तेवीस मधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची कार्यवाही सर्व बँकांनी दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करावी व अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे तसेच समन्वय राज्यस्तरीय बँकर्स समिती महाराष्ट्र पुणे यांनी दक्षता घ्यावी. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यातील ज्या चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे व एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करण्यात आलेली आहे, अशा भागातील शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती देण्याबाबत शासनाने हे महत्त्वपूर्ण असे शासन परिपत्रक जारी केलेले आहे. त्यामुळे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तर मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.